स्नेहल यांचा होम पिचवरच गोगावलेंनी दिला दुसऱ्यांदा दे धक्का. बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असतानाच महाडचे शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपला पक्षप्रवेशाचा धडाका मात्र सुरूच ठेवला असून महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या स्नेहल जगताप यांना त्यांच्या होम पिचवरच आमदार गोगावले यांनी पुन्हा एकदा धक्का दिलाय. त्या राहत असलेल्या नवेनगर परिसरात काही महिन्यांपूर्वी जगताप यांचे निकटवर्तीय समजले जाणारे परिसरातील प्रसिद्ध व्यावसायिक राजेश उर्फ राजू शिंदे यांनी आपल्या काही समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला होता आणि शनिवारी महायुतीच्या स्टार प्रचारक चित्रा वाघ, रुपाली चाकणकर, नामदार आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसभा उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ झालेल्या महाड शहरातील प्रचार सभेत याच नवेनगर परिसरातील जगतापांचे समर्थक माजी नगरसेवक गजानन काप, निखिल माने यांसह अनेक जणांनी आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे गोगावले यांनी जगताप यांच्या होम पिचवरच त्यांना पुन्हा एकदा जोरदार धक्का दिला असून प्रभागातील महायुतीची ताकद निश्चितच वाढली आहे. प्रभागातील वरिष्ठ अधिकारी नंदकुमार सातपुते, राजू शिंदे, युवासेना पदाधिकारी तुषार महाडिक यांच्या विशेष प्रयत्नातून झालेल्या या प्रवेशामध्ये माजी नगरसेवक गजानन काप, निखिल माने यांसह सुवर्णा काप, गीता काप, विजय काप, अंकुश काप, सविता काप, ओंकार काप, सुजित बहुतुले, ओंकार बहुतुले, दर्शन कोळंबेकर, सुनीता धाडवे, सुनील माने, स्वप्नील इनामदार, राहुल पवार, अरविंद रक्ते, तुषार रक्ते व इतर अनेक जणांचा समावेश होता. आमदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर खुश होऊन अनेक जण शिवसेनेमध्ये सामील होत आहेत आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये देखील अजूनही काही जणांचे पक्षप्रवेश होणार असल्याचं नंदकुमार सातपुते, राजू शिंदे आणि तुषार महाडिक यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. एकंदरीत नवेनगरमध्ये सातत्याने होत असलेल्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे या प्रभागातील महायुतीची ताकद निश्चितच वाढली असल्याचं सध्या दिसून येत आहे. Bureau report, Tej Marathi news.
Maharashtra Bharat मातेची सेवा करणारे, निरंतर सेवा करणारे आणि निष्काम सेवा करणारे पंतप्रधान मोदी साहेब आणि त्यांच्या कार्यप्रणालीवर आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मोदी साहेबांना साथ देणारे आमचे महाड पोलादपूर माणगावचे आमदार मान्य भरतशेठ गोगावले तसेच विकास शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि विकासासाठी आम्ही या शिंदे गटात शिवसेनेत प्रवेश करत आहोत.
काही दिवसापूर्वी नवीनगरमध्ये एक मोठा धमाका झाला होता. राजू शिंदे आणि त्यांच्याबरोबर एकशे पंच्याहत्तर लोकांनी आमच्या नवीनगरमध्ये प्रवेश केला होता. काही प्रवेशकर्ते बाकी होते, त्याच्यामध्ये आमचे गजानन काप हे आमच्याकडे जुने सहकारी आणि त्यांनी काही वेळेला आमच्याबरोबर काही मतभेद होऊन ते पुन्हा काँग्रेसमध्ये गेले होते, परंतु त्यांनी पुन्हा एकदा या शिवसेनेच्या प्रवेश प्रवेश केलाय. आता आमचा निखिल माने हा देखील एक चांगला कार्यकर्ता हा आम्हाला लाभलाय आणि अजूनही काही प्रवेश बाकी आहेत.
त्यांचे प्रवेश ह्या घाईघाईवर आम्हाला घेताना आले, पण अजून काही दिवसामध्ये शिवसे शिवसेनेमध्ये शिंदे गटामध्ये अनेक प्रवेश होणार आहेत. त्याच्यामुळे शिवसेनेत शंभर टक्के आम्ही दोन्ही नगर नगरसेवक या भागातून निवडून देऊ याची आम्हाला खात्री वाटते.
पूर तालुका मा- माणगाव या आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कामावरती आम्ही खुश होऊन आम्ही या पक्षात प्रवेश केले. मी माजी नगरसेवक होतो. माजी नगरसेवक असताना मी काही कामं केली, पण आम्हाला पक्षामध्ये त्या काही अ, म्हणजे विकास कामं होत नाही, त्याच्यामुळे आम्ही नाराज आहोत. त्यामुळे पक्षात आम्ही प्रवेश केलेला आहे.